चालली आता दवाखान्यात मी डबा घेऊन. सकाळी राजाला बोलावं तर राजा काय आला नाही, म्हणा मी नाही येत. काही पोरगी त्यांची पोरगी आहे. कसं करताय बघितलं? अगं नीट करावं, त्या अभ्यासाचं आहे दप्तर,
दप्तर नाही ते
मग पुस्तक.
पुस्तक आहे मम्मीचं बाळ.
मायरेला नटावली बरं का, मायरेला पण नटावली आहे. काय मायरे, मायरे नटावली, टिकली बिकली लावून मस्तपैकी. आता मायरी हिला मी म्हणलं की आईपाशी थांब अगं, आईपाशी थांब, पण पोरगी काय राहायला तयार नाही बाबा. थांब की आईपाशी का? तिला थंड वाजत होती. हे कोणी जर्किंग घेतलेला हाया, तिला तर कुठल्या कान्या कोपऱ्यात फेकून काढलंय, मी सकाळी हुडकून घातलंय. आता मला जर्किंग घे, आता मला स्वेटर घे, आता मला स्वेटर घे, आता मला स्वेटर घे, आता मला स्वेटर घे. मग मग काही स्वेटर घेतलाय त्याला जर्किंग. कसं काय का का होतं, लय भारी आहे. चालण्या चालण्याच कसं काय दिसतंय ना सगळं. आतुलाच माग, आय बापाला लोक काय मागू बाकडी नाही.
माझ्या माझी समजे घेते मला कपडा,
<laughs> चल
मला बारके आता घेते.
रात्री तुम्हाला सांगतो का त्या मेहंदीच्या पोरासाठीच रडायला लागली. आता नाही ती तिच्या आई बापा तिच्या जवळ कुठं म्हणलं हिला रडवावे. आई ठेवला मी लांब ठेवला, आता घरी आल्या मेहंदी लावा. आता दवाखान्यात चाललोय आपण. काय आता हिला जेवायला घालते थोडंसं वरण भात कोण डब्याला मी.
हवा लागते का?
हो आईनं केली गवारीची शेंग केली, परत तुम्हाला सांगते ज्वारीच्या भाकरी केल्या, चपा चपात्या केल्या. आव्या कामाला गेला डबा घेऊन. आईचं चाललंय आता काय काम. आई पण निघाली होती बरं का दवाखान्यात भावा बहिणींनो, पण त्यात विषय तुम्हाला मला काय एवढी आता आवी कामाला गेलेला आहे, आवी कामाला गेल्यामुळं तिला काय म्हणलं हे थांब म्हणलं आता राहिल्या दोन तीन दिवस कशाला म्हणलं हे करतेच, बरोबर आहे का नाही. आणि त्यात आवी गेलाय कामाला, मला काय एवढी डबल सीट गाडी येत नाही, त्यात आपली गाडी पण व्यवस्थित नाही, त्याची मूठ काय एवढी पिळत नाही. आता मायरेचं म्हणजे कसं हलकं फुलकं वजन, त्यामुळं मी घेऊन जाऊ शकते. आणि डबल सीट म्हणल्यानंतर ना इतक्या लांबचा प्रवास करायचा म्हणल्यावर मला पण भीती वाटते, त्यामुळं तिला म्हणलं की राहू दे म्हणलं, मीच जाते म्हणलं, डबा देऊन येते. लय माय तर धावपळ चालू आहे, काय सांगायचं तुम्हाला. काय पाहिजे तर मग तुम्हाला सांगते, आईनं केलं तिकडे, हे मी केलं इथं. ह्याचं इंद्रायणी तांदूळ आणलं होतं मी, इंद्रायणी तांदूळ आणला अर्धा किलो. थांब बाळा, थांब जरा, अरे थांब, पड पाडशील थांब. बघा हे इंद्रायणी तांदूळ आणलं होतं मी, त्याचा भात केला वासाचा मस्तपैकी. आणि हे वरण केलेलं आहे. आता डब्बा हे भरून एवढं शिल्लक राहिले, आता मायरा दिदी खायला मी आधी. ही इलेक्शन तर कधी होईल बाय, लय डोक्याला ताप आहे, सारखं आहे तीच वरडत बोंबलत. होय मायरे, नका मायरे खायला लागले वरण भात. मामांना मावशांना बोलव की आका.
मामांना मावशांना वरण भात खायला या.
मी खाते म्हणा, मुचू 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 खाते या माईला.
मी खाते या. मुत मुत
मायरेला खायला वरण भात. आता आता तिच्या आईसाठी तुम्हाला सांगते, आता बऱ्याच भावा बहिणींचं काय म्हणणं आहे, म्हणजे <laughs> भावांचं नाही बरं का, आमच्या बहिणींचं काय म्हणणं आहे, बाळातलीला पातळ भाज्या ही देत जा. तर आता दवाखान्यातनं घरी आल्या भावा बहिणी, आता तिला तर तुम्हाला सांगते पातळ आहे, तिकडून वरण मी बनवून चालवलेलं आहे मस्तपैकी असं. त्या दिवशी राजू कोंडा चिकनचं कालवण हे दिलं तर तर ती डबा सगळा पालता झाला, कसा झाला काय जणू. मस्तपैकी आता हे झालं, ह्याला हे म्हणलं कागद लावून नेवावा नेवावा. आणि ही अंडी उकाडली होती मी चार सकाळी, हे भरलाय मी भात. ह्यात हाय दिलेली आहे ना गवारीची शेंग. बराबर मी टायमाला जाते आता त्यांचं जेवण करायच्या. आणि हे आहे त्या ज्वारीच्या भाकरी, म्हणजे ह्याच्यामध्ये भरल्या म्हणजे काय होतं असं मऊ हाय अशा राहत्या त्या. त्यात एक <coughs> बेडशीट न्यायचं होतं त्यांना दवाखान्यात, बेड बेडशीट ठेवलं मी गाडीच्या डिकीत. आता ही गाडीच्या मोहर पिशवी अडकावी बी का तुम्हाला सांगते, ह्या मायरेला घ्यावं. मायरेला घरी बस म्हणलं तर मायरे तर काय घरी बसाना झाली, तिथं दवाखान्यात राहा म्हणलं, दवाखान्यात नाही बाबा राहायची सोय, दवाखान्यात राहायची सोय नाही हे का नाही का मायरे? खा पोट भरून खा,
तसलं लागतंय टमाटर पाणी.
हा लय भारी लागतं खात, खाल्लं तरच तुला नेणार, नाही तर मी नेणार नाही मग मी दवाखान्यात. हो मी चालली आता, पटापटा खाऊन घे तेवढं, लय भारी आहे. टमाटर तिला आवडत नाही. सकाळी दुकानाला गेली, इंद्रायणी तांदूळ आणला अर्धा किलो, लय तर महाग आहे बायानो. आता तुम्हाला सांगते <coughs> कोलम तांदूळ तर पन्नास साठ रुपये किलोच आहे आमच्याकडं, इथं ऐंशी रुपयाला किलो आता ग बाया. परत तुम्हाला सांगते ती इंद्रायणी पण ऐंशी रुपये होता किलो, त्यातला आणला मी अर्धा किलो आणला चाळीस रुपयाचा.
आणि हे अंडं आणलं, म्हणजे अंडी आणली, चार अंडी आणली होती. त्यातलं राजूला त्याला विचारलं तरी पण बाबा म्हणजे कसं आता शिजर झालंय म्हणल्यानंतर ना जास्त जास्त पण जड कसं विचारून आलेलं घेतलेलं.
माझं बाग मला बस
हां नाही नाही खातर दवाखान्यात नेणार आहे मी, तू खाल्लं नाही काय. मग तुम्हाला सांगते मायरेला चार अंडे उकडावली होती, त्यातली मायरेला एक अंडा खायला दिलं, तीन चालवले ते दवाखान्यात मी. मी तर अजून काय नाही, शहा नाही, काय नाही काय नाही.
जातो
मी तुला नेणार नाही दवाखान्यात मायरे, तू खाल्लं तरच मी तुला दवाखान्यात घेऊन जाणार आहे, नाही तर मी हाय अशी चालली.
तुझ्या बरोबर कोणच नाही.
हा नसू दे, मला मेला नाही भ्या वाटत तुझ्या बरोबर कोणच नाही. खायचं आता तुम्हाला सांगते, खेळ खेळकर लेकरू आहे, खाण्यापिण्याचं लेकरू आहे, खाऊन पिऊन हे करावं का नाही. नुसतं खायला नको म्हणती पोरगी, नुसती ब हे करते येड्यावानी. तेवढं पोट भरून खा, म्हणजे एवढं खाल्लं भात भा भात वरण हे खाल्लं म्हणजे टेन्शन नाही डोक्याला. खावा हो पोट भरून लेकरावाने. हा खा.
आता मी तो काय झालं तुम्ही यायच्या आधी मी गपच बसली
काय गपच बसली बाई दवाखान्यात ना? कुठं ग बसली होती?
दवाखान्यात, गप्प बस बसली
का बर का मारलं होतं काय तुला? मारलं होतं
नव्हता.
मग
तुम्ही म्हणताय की काला करते म्हणता मी गप्प बसली,
आम्ही म्हणतोय कालवा करते म्हणून तर गप बसली होती ती. म्हणून तो म्हणून तोपर्यंत म्हणून तोपर्यंत हे शब्द तिचा सारखा असतो, हे का नाही?
गप्पच बसली एका ढाक्यात.
होय, एका ठोक्यातच होय. कोण दिलता ठोका? हा कोण दिलता ठोका?
करायला कोणी नव्हतं तिथं.
मग नीट खा, नीट खा, चल माणसावाने खा, पटापटा खा, उशीर झालाय. मला तर काही जेवणाची बी इच्छा नाही बरं का भाऊ बहिणींनो. डबा वरती निघते आता, हे गरम आहे म्हणून थोडंसं गार करायला ठेवलेलं आहे मी. त्यात हे पिंकीला तुम्हाला सांगते गरम पाणी केलंय, गरम पाण्याची एक बाटली चालवलेली आहे. एक बाटली बी तिला चिकार होती काय, ती काय एवढं पाणी पित नाही, गरम पाणी करून प्यावं लागतंय ना <coughs> म्हणून गरम पाणी तिला करून चालवलेलं आहे मी. भरते डबा डोबा घेते मायरेला गाडीवर आणि निघते हळूहळू.
आता तू ड्रायव्हर झाले, ड्रायव्हर आता आता ड्रायव्हर झाले, ड्रायव्हर.
<laughs> मी तिला काल गाडीवर ह्याच्यावर आणलं ना, मला कसं ते अगं तो तू आता ड्रायव्हर झाली बाई, ड्रायव्हर गाडी चालवती बाई तू. मग कसं आहे भाऊ बहिणी, आपलं गाडी येते म्हणून तर तुम्हाला सांगते असं नडून पडायचं काय काम व्हाय नाही, तर तुम्हाला सांगते लय पसका झाला असता सारखं. तुम्हाला सांगते त्या राजाला यावं लागलं असतं आणि त्यानं हे केलं असतं, इकडचं का तिकडचं केली असती चिडचिड. मग तुम्हाला सांगते येत आहे आपल्याला गाडी हे चालवायला येतं म्हणून फरक दिसणं.
पाणी दिलं
घे की तू तिथलं पाणी घे जा.
गरम पाणी आहे बाटली. मम्मीला केलंय गरम पाणी. हो का?
थांब.
आहे का गरम आहे पाणी? मम्मीला केलंय मी नाही ना. तर चला आता आवारती निघती. मायरीनं मला लय वैताग आणलाय. आता मम्मी घरी आली की मी पण जाते. बस मग बोंबलत.
कुठं जाते?
मी माझ्या घरी जाते.
मी पण येणार.
कुठं? अजिबात नाही यायचं, काय संबंध नाही.
येणार. मम्मी कवा येणार आहे मग मला?
तुझी मम्मी घरी आली का नाही की मम्मी बी निघाली मग आपल्या घरी. बसा तुम्ही इथं. काय कुठं कुठं येणार?
मी येणार.
तुला बघ की दवाखान्यात नेत नसते मी. तर चला भाऊ बहिणींना घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.